राज्यात आज विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार आरोग्यदूत आमदार सुनील कांबळे यांच्या प्रचाराची सांगता भव्य बाईक रॅलीने करण्यात आली. झुलेलाल मंदिर, आझादनगर, वानवडी येथून निघालेल्या या रॅलीचा समारोप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, कॅम्प येथे कार्यकर्त्यांच्या मोठ्या उत्साहात करण्यात आला. या भव्य बाईक रॅलीमध्ये माजी राज्यमंत्री दिलीप कांबळे, RPI आठवलेचे शहराध्यक्ष संजय सोनवणे, महेश पुंडे, बाळासाहेब जानवर आदींसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI ए समवेत सर्व मित्रपक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सुनील भाऊ कांबळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनील भाऊ कांबळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनील भाऊ कांबळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
आज आता तुम्ही पाहताय, प्रचंड संख्येने या ठिकाणी युवक आपल्या या रॅलीत सहभागी झालेले आहेत. प्रचंड प्रतिसाद आहे. गेले 15 दिवस कार्यकर्त्यांनी खूप कष्ट घेऊन मेहनतीने प्रत्येक मतदारांपर्यंत किमान 50,000 मतांच्या फरकाने ही निवडणूक मी जिंकणार आहे. तर आता सांगतो होतोय, पण प्रचंड बहुमताने मी निवडून येणार आहे. प्रत्येक मतदारांपर्यंत आमचा भारतीय जनता पार्टी महायुतीचा कार्यकर्ता पोहोचलेला आहे. प्रत्येक मतदार मतदान करण्यास इच्छुक आहे आणि येत्या 20 तारखेला मतदार आपला चमत्कार घडवून दाखवतील. प्रचंड बहुमताने मी निवडून येणार.
मुनाफ हबीब शेख माझं नाव आहे. काशीवाडी भवानीपेठमध्ये राहतो मी. चांगलं डेव्हलपमेंट झालेलं आहे आणि सुनील भाऊ आला तेव्हापासून विकास कामं लई झालेले. ससून हॉस्पिटलचे कामं झाले और फ्लायओव्हर ब्रिजचं काम झालेलं आहे, वानवडीचे कामं लई झालेले आहे. सुनील भाऊ जेव्हापासून आले तेव्हापासून विकास काम लई जोरात झालेलं आहे. हा, आमचा मत सुनील भाऊसाठीच असणार.
मेरा नाम शेख अब्दुल जब्बार, मैं कैंटोनमेंट मतदार संघ में रहता हूँ, प्रभाग नंबर 19 में. सुनील भाई कांबळे का जो काम है काफ़ी अच्छा है और बहुत काम किया हुआ है. इतना काम किया हुआ है कि बताने के लिए तो कुछ है नहीं. अभी आप खुद लोग देख सकते हैं और इसके आगे भी हमको उम्मीद उन्हीं से है, इसीलिए हम उनके साथ हैं और उन्हीं के साथ में रहे. जीत के आने के बाद में उनसे बहुत सारी उम्मीदें है. हमारे स्लम एरिया के अंदर काफ़ी सारा काम करेंगे वो और भी जो कुछ भी हमारे अड़चनी है वो पूरा वो करते हैं. जब भी हम उनको बुलाए, जब वो काम करते हैं, जब आते हैं वो और हमारे साथ में काम करते हैं.
बेशक हम हमेशा उनके साथ में रहेंगे।
पिछले 5 साल में सुनील भाऊ कांबले का काम बेहतरीन था और नेक्स्ट अगला अभी जो चुनाव होने वाला है, इस चुनाव में मैं यही उम्मीद करूंगा कि सुनील भाऊ कांबले अपने क्षेत्र का यातायात ट्रैफिक व्यवस्था सुचारू रूप से चलाए। इसके लिए धन्यवाद उनसे। हाँ, वो जीतने के बाद ट्रैफिक व्यवस्था अपना सही रखे बस। हाँ, आप हमेशा उनके साथ रहूँगा। धन्यवाद।
नमस्ते। श्री सुनील कांबले का हम लोग बहुत बड़ा बड़ा फैन है, उनका फैन है। बहुत अच्छा काम करता है और आगे का 5 साल भी हमको यही हमारा नेता मांगता है और आगे का डेवलपमेंट सब वही हमको संभालेगा और कैंटोनमेंट के लिए बहुत अच्छा काम करने के लिए हम बहुत अच्छे उम्मीद रखते हैं। और मैं तो अभी से ही एडवांस में उनको कॉन्ग्रेचुलेशन कहना चाहता हूँ उनकी हार्दिक विजय के लिए। धन्यवाद।
एकदम उपयोगी पडले आणि ते 1500 रुपये ते मिळतात आम्हाला, ते फायद्याचे ठरतात आणि हो हो हो. काय नाही, त्यांनी अशाच पुढे अशाच योजना राबवाव्यात आणि असे सहकार्य करावं अशीच अपेक्षा आहे. जे रस्त्यामध्ये जे खड्डे असतात ते पण दुरुस्त होतात. जे खराब रस्ते असतात ते पहिल्यासारखे नाही आहेत आता. कधी पण कोणाला पण अशी अडचण असेल किंवा काही असेल तर ते पटकन फोन केल्यानंतर लगेच जाऊन येतात असं आहे. हो, नक्कीच नक्कीच भाऊंसाठी असणार आहे. हो, नक्कीच.
तनुजा पुंडे. भाऊंचे कामं म्हणजे सांगायचे झाले तर खूप छान आहेत. त्यांच्या कामाबद्दल तर काही म्हणजे बोलण्यासारखं तर नाहीच आहे. त्यांनी इथून मागं पण खूप छान कामं केलेले आहेत, इथून पुढे पण खूप छान कामं करत राहतील ते. हो, नक्की भाऊ येणार म्हणजे येणारच भाऊ, भाऊंसाठीच. भाऊंकडनं अशी अपेक्षा काय नाही, त्यांनी असंच सगळ्या जनताच्या पाठीमागं उभं राहावा हीच आमची अपेक्षा आहे.
येत्या 20 तारखेला पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार सुनील कांबळे यांना प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी मतदान नक्की करा. त्यांचं निवडणूक चिन्ह आपल्या सर्वांना माहिती आहे, कमळ आहे आणि कमळ हे एक नंबरवर चिन्ह आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की गेली 15 दिवस भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी घरोघरी जाऊन आपल्याला भेटलेले आहेत. आपल्याला विनंती करतो की मतदान नक्की करा, मतदान कमळाला करा आणि सुनील भाऊंना प्रचंड बहुमताने निवडून द्या, एवढी आपणा सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.
नमस्कार, आता आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे, विधानसभेची निवडणुकीची रंगधुराळी चालू आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. परवाच्याला 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या विकासासाठी, प्रगतीसाठी आपलं बहुमूल्य मत आपल्याला द्यायचं आहे. आपण सर्वजण पाहतात, देश नरेंद्रजी पूर्ण उत्साहामध्ये गेले 10 वर्ष काम करतात. त्यांना आता तिसऱ्या टर्ममध्ये देखील त्यांनी पदार्पण केलेलं आहे. जर देशाचं सरकार, राज्याचं सरकार एक असेल, डबल इंजिनचं सरकार असेल, तर महाराष्ट्राची प्रगती ही अजून खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यामुळं मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून मी आपल्या सर्वांना आज आव्हान करतो की येणाऱ्या 20 तारखेला आपण आपलं बहुमूल्य मत हे भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना देऊन, त्याचबरोबर आपल्या पुणे कॅन्टोन्मेंटमधील युतीचे उमेदवार, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आमदार सुनीलभाऊ कांबळे साहेब हे आपले उमेदवार आहेत, यांना आपले बहुमूल्य मत देऊन, आपल्या परिवारातील मत देऊन, सर्वांनी मतं देऊन त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि आत्तापर्यंत पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघाची जी विकासाची घोडदौड चालू आहे ती येणाऱ्या काळामध्ये देखील अधिक गतीने करण्यासाठी, आपण त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपलं प्रचंड महत्त्वाचं मत हे आपण त्यांना द्या. सर्वांनी एकत्र या, आपल्या मतदान 100% होईल यासाठी आपण सर्वांनी 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासूनच कामाला लागा. सगळ्यात पहिलं मत हे आपलं मतदानाचं सगळ्यात पहिलं काम हे मतदानाचं काम, त्यानंतर उर्वरित राहिलेलं काम, हे वाक्य लक्षामध्ये ठेवून प्रचंड बहुमताने विजयी करा, भारतीय जनता पार्टीला विजयी करा. धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टीचे आमदार सुनील भाऊ कांबळे हे पुन्हा एकदा कॅन्टोन्मेंट मतदारसंघातनं दुसऱ्या विजयची घोडदौड करण्यासाठी आज ही सभा, सांगता सभा, भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आलेली आहे. गेले 15 दिवस पूर्ण कॅन्टोन्मेंट मतदारसंघातले सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते आणि सर्व आमच्या लाडक्या माता भगिनींनी अक्षरशः सुनील भाऊंची इलेक्शन नाही आहे, ही तमाम जनतेचे इलेक्शन आहे असं धरून जनतेने ही इलेक्शन त्यांच्या हातात घेतलेले आहे. त्याच्यामुळं मी आज आपल्याला सांगू इच्छितो की फक्त 23 तारखेला त्याची औपचारिकता बाकी आहे, पण सुनील भाऊ आज मी तुम्हाला सांगतो कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून 15,000 मताच्या मताधिक्याने आज निवडून आलेले आहेत असं मला खात्रीलायक सांगायला अभिमान वाटतो. कारण का भाऊंनी आमच्यासारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना महापालिकेत नगरसेवक केलेले, पदाधिकारी केलेले आहेत. हे भाऊंसारखे नेतृत्व असलेलं आणि त्यांच्या मागं त्यांचे मोठे बंधू माजी राज्यमंत्री दिलीपभाऊ कांबळे हे त्यांच्या मागं खंबीरपणे उभे आहेत. त्याच्यामुळं हा विजय निश्चित झालेला आहे. आपण पण पाहत आहे की या ठिकाणी नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे. त्याच्यामुळं मला वाटत नाही की आज सांगता जरी असली तरी खऱ्या अर्थाने हे जी पावती येणाऱ्या 23 तारखेला आपल्याला प्रत्यक्ष रूपात दिसून येत आहे. धन्यवाद.
आधी आमचे अधिकृत मुंबई.
श्री सुनील भाऊ कांबळे यांची आजचा शेवटचा रॅलीचा दिवस आहे. आज वानोडी या परिसरामध्ये भव्य दिव्य असे तुम्ही बघताय, भव्य दिव्य अशा प्रकारे रॅली काढण्यात आली आहे आणि सर्व वानोडीच्या परिसरातली सर्व लोकांचा खूप छान अशा पद्धतीने प्रतिसाद आहे. अशाच पद्धतीने आपण उद्या एक नंबरच्या बटनवर सुनील भाऊ कांबळे यांना मतदान करावे. कमळ आहे असं त्यांचं चिन्ह आहे. सर्व अशीच मी सर्वांना विनंती करते. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सुनील भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आणि सुनील भाऊ कांबळे हे 100% निवडून येणार आहे अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे आणि ती पूर्ण होणार आहे. आणि आपले सुनील भाऊ कांबळे हे आरोग्य दूत म्हणून आज आपल्या पूर्ण कंटोन्मेंट एरियामध्ये प्रसिद्ध आहे, तरी त्यांना पूर्ण जनतेचा 100% पाठिंबा आहे आणि सुनील भाऊ कांबळे हेच भावी आमदार, येणारे आमदार म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि ते 100% आमदार होणार आहेत.
त्यांना म्हणजे ते 100% ते पाठिंबा देणार आहे. मग सुनील भाऊ कांबळेचा ते निवडून येणार आहे, ते 100% नक्की आहे.
आरोग्यदूत सुनील भाऊ कांबळे हे एक नंबर आमदार आहेत आणि म्हणून निवडणूक आयोगानेही त्यांना एक नंबरचंच बटन दिलेलं आहे. आणि आजच्या सगळ्या गर्दीवरून तुमच्या लक्षात येईल, आमचे सुनील भाऊ प्रचंड बहुमताने विजयी होणार.
कांबळे यांना एक नंबरचं बटन दाबून सर्वांनी मतदान करावे आणि त्यांनाच निवडून द्यावे अशी सर्वांच्या वतीनं विनंती करते.